छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. लहानपणीपासूनच जिजाबाईंनी त्यांच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. जिजाबाई हे त्यांच्या आईचे नाव होते. तर श पुण्यात खूप जास्त परिस्थिती तेव्हा चांगली नव्हती आणि बाहेरही मुघलांचे राज्य होते. त्यासाठी शहाजीराजे लढा देण्यासाठी गेलेले होते आणि मग एक स सुरक्षित जागा म्हणून शहाजीराजांनी जिजाबाईंना तिथे पुण्यात ठेवलेले होते शिवनेरी किल्ल्यावर. आणि शहाजीराजे तिकडे युद्धातच असतात, त्यामुळे जिजाबाई इकडे एकट्याच असतात आणि एकट्या जिजाबाईंनी मग शिवरायांना घडून त्यांना धडे दिले शिक्षणाचे आणि युद्ध शिकवलं, युद्ध सराव सगळं काही जिजाबाईंनीच त्यांना शिकवलं. आणि मग शिवरायांना स्वराज्य घडवण्यासाठी काय काय करायचं ह्याचंही त्यांना ज्ञान दिलं जिजाबाईंनी. आणि मग शिवरायांनी जेव्हा पुण्यातील परिस्थिती बघितली, रयतेचे हाल बघितले, तेव्हा शिवाजी महाराजांनी ठरवले की आपण लोकांना या सगळ्यातून मुक्त करायचे आणि त्यांना चांगलं सुख भेटेल असं काहीतरी करायचं. मग ते रायरेश्वराच्या मंदिरात मित्रांसोबत गेले आणि रायरेश्वराच्या मंदिरात त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली की हे स्त्रींचे राज्य हे राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा असं म्हणून त्यांनी शपथ घेतली. आणि तिथून पुढे त्यांनी एक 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 धडे शिकत गड जिंकायला सुरू केली. तर सगळ्यात पहिला आपल्याला माहितीच आहे, त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि तोरणा किल्ला जिंक तोरणा किल्ला बांधत असताना त्यांना धनही सापडलं होतं. आणि त्याच्यानंतर मग ते एकामागे एक गड किल्ले जिंकत गेले. त्यांना मावळेही खूप चांगले भेटले. त्या सगळे मावळे एकनिष्ठ होते शिवाजी महाराजांशी आणि त्यांनी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना कायम शेवटपर्यंत साथ दिली आणि ते एकनिष्ठ राहिले. आणि तुम्हाला माहितीच आहे, जसं की तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडो देशपांडे यांनी आपल्या जीवाचं, आपल्या प्राणाचीही पर्वा न करता त्यांचा जीव गमावला शिवाजी महाराजांसाठी युद्ध करण्यासाठी. आणि त्यांनी अनेक गडकिल्ले जिंकले मावळ्यांच्या साथीने. आणि अफजल खानाचा वधही आपण बघितला होता. अफजल खानाचा वधही हुशारीने केला होता, कारण त्यांचं एक तत्व होतं गनिमी कावा आणि गनिमी कावाचा वापर करून त्यांनी अनेक युद्धे जिंकली होती. आणि मग शिवाजी महाराजांना मुलगाही झाला होता, संभाजी महाराज. सईबाई या त्यांच्या पत्नी होत्या. आणि संभाजी महाराजही छत्रपती शिवाजी महाराजांसारखे शूरवीर होते. त्यांच्यात खूप ताकद होती आणि ते बलाढ्य होते. अशा या छत्रपती शिवाजी महाराज तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली त्यांचा मृत्यू झाला. पन्नास वर्षाच्या आयुष्यात त्यांनी खूप मोठी कामगिरी केली आणि आपल्याला स्वराज्य मिळवून दिले. आज जर शिवाजी महाराज नसते तर आपण आज एवढे मुक्तपणे फिरूही शकलो नसतो. त्यांच्यामुळे आपण गुलामगिरीतून मुक्त झालो आणि आपला आपण आता मनासारखे जगू शकतो. मुलीही बाहेर फिरू शकतात. आया बहिणींना कसलाच त्रास नव्हता, कारण ते सगळं त्यांच्यामुळे झालं आहे. त्यांच्या राज्यातूनच त्यांच्या राज त्यांच्यामुळेच आपण आज हे दिवस बघू शकतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण आहोत, नाही तर आज आपण अजूनही गुलामगिरी करत असतो आणि अजूनही आपल्याला दुसऱ्यांच्याच हाताखाली कामं करत राहावं लागलं असतं. मुलींनाही घराच्या बाहेर पडणं अवघड झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्याला हे दिवस बघायला भेटले. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.